आत्मा आणि ईश्वराला जोड देणारा शब्द म्हणजे आई आणि त्याच आईच्या ऋणातून मनुष्य कधीही उतराई होऊच शकत नाही. त्यामुळे जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीत आई वडिलांची सेवा करा, असं प्रतिपादन श्री अन्नपूर्णा माता वारकरी शिक्षण संस्था चकलांबा बीड येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण सोनाली दिदी करपे यांनी शिर्डीत केलंय. शिर्डी येथील साई संगम हॉटेल येथे कैलासवासी लताबाई भीमाशंकर सोनवणे यांचं प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडला. यावेळी कीर्तनकार हरिभक्त परायण सोनाली दिदी करपे यांच्या कीर्तन श्रवणाचा श्रोत्यांनी लाभ घेतला. या प्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान भीमाशंकर सोनवणे, सुनील सोनवणे, संदीप सोनवणे व सोनवणे परिवाराच्या वतीने उपस्थित वारकरी मंडळींचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाजाला आध्यात्मिक ज्ञान व ज्ञानातून समाज कल्याण व्हावं या हेतून आपण जवळपास 300 मुलींना आपल्या संस्थेत शिक्षण देत असून भविष्यात या मुली उत्कृष्ट समाज प्रबोधन करून समाजहित साधतील, असं हभप सोनाली दिदी करपे यांनी सांगितलंय.
तर मी स्वतःला भाग्यवान समजेल की मला शिर्डीमध्ये बाबांच्या या पवित्र नगरीत कीर्तनाचा योग प्राप्त झाला आणि संत शिर्डीचे साईबाबा हे असे साधू पुरुष आहेत की त्यांनी उभ्या जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश दिलेला आहे. आज लोकांकडे या दोनच गोष्टीचा अभाव आहे. एक माणसाकडे धैर्य नाही राहिलेलं आता. पण बाबांनी उभ्या लोकांना हा संदेश सांगितला की बाबांनो, श्रद्धा ठेवा. तुमच्या मग ती श्रद्धा एखाद्या गुरुवर असेल, देवावर असेल किंवा स्वतःच्या कामावर असेल, श्रद्धा ठेवा आणि काम करत राहा. थोडासा वेळ जाऊ द्या, यश तुमच्या जवळच आहे. आणि असे अद्भुत संत त्यांच्या नगरीमध्ये आम्ही कीर्तनासाठी आलो. आणि विशेष म्हणजे आईबद्दलची अंतकरणातली कृतज्ञता व्यक्त करणारा हा सोहळा आहे. आईच्या आठवणीमध्ये, आईच्या पुण्यस्मरणामध्ये कैलासवासी सौभाग्यवती लताबाई भीमाशंकरजी सोनवणे या स्वर्गीय मातृशक्तीचं प्रथम पुण्यस्मरण त्यांचे सुपुत्र सुनील भाऊ आणि दुसरे सुपुत्र संदीप दादा. तर संदीप दादांनी मला निमंत्रित केलं आणि आज खरं पाहिलं की बाबांच्या छत्रछायेखाली राहणारी ही सगळी माणसं बाबांच्या विचारानं चालणारी आहेत आणि बाबांच्याच संदेश घेऊन जीवन जगतात, म्हणून आईचं श्राद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी साजरं केलं. माझ्याकडे मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे आणि ती संस्था काढण्यापाठीमागे माझा उद्देशच एक आहे की आज शिक्षण खूप मिळतंय, पदवीधर होतात, लाखो रुपये पगार पेमेंट पण मिळतोय, पण त्या सगळ्यासोबत आपले रीतिरिवाज लोक विसरत चाललेले आहेत. आज शिकलेली मुलगी, कमावती मुलगी सून म्हणून एखाद्या घरात गेली की तिला फक्त वाटतं माझे मिस्टर, मी, माझी मुलं, एवढाच परिवार. पण तिचे मिस्टर ज्यांच्यामुळे तिला मिळालेत असे सासू सासरे, त्यांच्याबद्दल पण आपली काहीतरी जबाबदारी असली पाहिजे. मग कुठेतरी हे चित्र पाहिलं ना की सासू सासरे नको, हम दो हमारे दो और पहले वाले दो जाने दो, अशी परिस्थिती आहे. तर जर मुलीला ते आध्यात्मिक संस्कार असतील तर कितीही शिकलेली मुलगी असू दे, ती तिचं कर्तव्य, तिची जबाबदारी आणि तिला ज्या गोष्टी म्हणजे मेन जबाबदारी काय, एक परिवार. शिक्षणाचा उपयोग मी नेहमीच सांगते की माणसाच्या ज्ञानाचा उपयोग एका परिवाराचे दोन परिवार करण्यासाठी कधीच नसावा, तर आपल्या ज्ञानाचा उपयोग परिवार जोडण्यासाठी असावा. तर एक अध्यात्म शिकलेली मुलगी या बाबतीमध्ये खूप छान राहील. ज्या मुलीला ज्ञानोबाराय कळतात, तुकोबाराय कळतात, संत विचार कळतात, भारतीय परंपरा, रिवाज आणि संस्कृती कळते, तर ती मुलगी कधीच म्हणजे एक परिवाराच्या बाबतीमध्ये कृतज्ञ राहणार नाही, कृतज्ञ राहील. हे सगळे विचार रुजवण्यासाठीच आम्ही मुलींची वारकरी शिक्षण संस्था काढलेली आहे. त्यात मुली अध्यात्माच्या बळावर लोकांना उपदेश करतील कीर्तनाच्या माध्यमातून, स्वतः सुंदर जीवन जगतील. त्यांचं चांगलं जगणं पाहून अनेक मुली प्रभावित होऊन त्या सुद्धा जगायला शिकतील, या उद्देशाने मी संस्था चालू केलेली आहे.